D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येत आहे. नाशिक या ठिकाणी काळाराम मंदिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी चळवळीच्या संदर्भात अपक्षवादी पेपर लिहिला गेला होता. त्या संदर्भामध्ये आज धुळे जिल्ह्यातील काही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी, सर आज आपण या ठिकाणी या ठिकाणी कोणत्या संदर्भात आंदोलन करताय?
काल नाशिक येथे जे काळाराम मंदिरच्या बाजूला जे दलित वस्ती आहे तिथे काही हरामखोर वृत्तीच्या माणसाने आपलं दलित समाजाच्या लोकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे. त्या निषेधार्थ आज आम्ही इथं धुळे जिल्हा इथे सर्व दलित बांधव, दलित समाज, युवक सगळे जमलेलो आहोत आम्ही त्या निषेधार्थ.
काळाराम मंदिर या ठिकाणी अपक्ष जे पत्र काढण्यात आलं ते लोक कोण होते?
सध्या प्रशासनाकडनं आपल्याला सांगण्यात येत आहेत की ते मागासवर्गीय काही युवकांकडनं काढण्यात आलं आहे. पण मुळात ही मानसिकता येते कुठून की आपण ज्या भारतामध्ये लोकशाहीप्रमाणे वागत आहोत, ज्या भारताने आपल्याला संविधान दिलेले आहे, ज्या संविधानामध्ये सर्व नागरिक समान आहे, पंधराव्या कलमानुसार इथे कोणत्याही जातीनुसार, वंशानुसार आणि लिंगानुसार भेदभाव केला जाणार नाही. त्याच भारतामध्ये आज नाशिक सारख्या शहरामध्ये अशा जातीय तेढ निर्माण करून जातीय व्यवस्थेचं समर्थन करणारं जे पत्र काढण्यात आलं आहे, या पत्राच्या मागची मानसिकता ही निश्चित तिथली नाशिकमधील राहणाऱ्या कर्मठ जातीयवादी लोकांची आहे. फक्त नावाला एखाद्या तरुणाला अटक करायची, कधी मनोरुग्ण सांगायचं तर कधी त्या तरुणांना एक तुमचेच आहेत म्हणून ते प्रकरण दाबण्याचं षडयंत्र निश्चित तिथल्या प्रशासनाकडे केलं जात आहे. पण आमची मागणी आहे की त्या सदर आरोपीला अटक केल्या केलेल्या आरोपीला त्या आरोपीच्या मागील असणारी शक्ती कोणती, जी विचारधारा कोणती, त्या मानसिकतेच्या लोकांना अटक केली हवी. आम्ही कोणत्याही आरोपीचं समर्थन करत नाही, आम्ही कोणत्याही आरोपीची जात बघून त्याला न्याय मागत नाही किंवा त्याच्या विरोधात उतरत नाही. पण त्या आरोपीला निश्चितपणे एखादी पुतळा उभा करायचा आणि त्याच्या पाठी मागून आपलं षडयंत्र चालून घ्यायचं, अशा स्वरूपाचं राजकारण हे सध्या परिसर महाराष्ट्रात चालू आहे. त्याच पद्धतीने दीक्षाभूमीमध्ये जेथे लाखो दलित समुदाय, त्या दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धर्माची स्थापना शपथ दिली, आम्ही धम्म घेतला, त्या बुद्ध धर्माच्या त्या दीक्षाभूमी नष्ट करण्याचं काम सुद्धा हळूहळू सुरू आहे.
पवई भागामध्ये देखील आज आंदोलन करण्यात आलं होतं दोन तीन दिवसापूर्वी, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया असेल?
तिथल्या माहितीनुसार एका हिरानंदानी नावाच्या बिल्डरच्या दबावाखाली येऊन तेथील पोलीस प्रशासनाला व पालिका प्रशासनाला सोबत घेऊन तिथे भीमनगर येथे दलित वस्तीवर सातशे ते आठशे घरांवर त्या कॉन्ट्रॅक्टर बिल्डरच्या दबावाखाली येऊन तिथे बुलडोजर फिरवण्यात आल्या व ऐन पाण्या पावसाच्या दिवसांमध्ये तिथे आठशे घरांच्या लोकांवर आज उघ उघड्यावर राहण्याची वेळ आज या ठिकाणी आलेली आहे.
तुम्ही बघू शकता पवईचा विषय असेल, नाशिकचा विषय असेल आणि चैत्र चैत्यभूमीचा विषय असेल, या अशा विषयावर आंबेडकरी चळवळीच्या अत्यंत तीव्र स्वरूपाचे आक्रोश या ठिकाणी होत आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकासमोर संपूर्ण समाज एकत्र येऊन या गोष्टीचा निषेध करत आहे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद.